सर्वात आधी आपल्याला एक नियम लक्षात ठेवायचा आहे, जर दिलेली संख्या सम असेल तर त्याचा काय करायचं आहे, अर्धा करायचा आहे आणि आपल्याला शेवटी काय करायचं आहे, शंभरने गुणायचं आहे. आणि जर विषम असेल तेही तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर सर्वात आधी आपण एक समसंख्या घेऊ. मी घेतली बत्तीस, बत्तीस गुणिले पंचवीस. आता काय करायचं आहे आपल्याला, ही काय आहे, समसंख्या आहे बत्तीस. तर काय करायचं, बत्तीसच्या अर्धा काय होईल, बत्तीसचा हाफ काय होईल अर्धा, सोळा. सोळाचं काय होईल, आठ. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आठ घ्यायचा आणि शंभरने गुणायचं आहे. म्हणजे काय उत्तर आलं, आठशे. पुन्हा एकदा सांगते, बत्तीस गुणिले पंचवीस. सर्वात आधी आपण काय केलं, ही बत्तीस काय आहे, समसंख्या आहे. मग त्याला काय केलं आपण, अर्धा केला, म्हणजे दोनने भाग द्यायचा किंवा डायरेक्ट अर्धा केला तरी चालेल सोप्या पद्धतीने. जर तुम्हाला अर्धा कर-, करता येत नसेल तर तुम्ही काय करू शकता, बत्तीस भागिले दोन या पद्धतीने करू शकता. मी बत्तीसच्या अर्धा केला, काय आलं, सोळा. त्याच्यानंतर पुन्हा एकदा सोळाचा अर्धा काय आलं, ए आठ. म्हणजे आणि आठला काय केलं आपण, शंभरने गुणलं तर काय उत्तर आलं, आठशे. म्हणजे बत्तीस गुणिले पंचवीस किती झालं, आठशे. आणखी एक एक्झाम्पल घेऊ. पुढचं एक्झाम्पल आहे अठ्ठेचाळीस गुणिले पंचवीस. यात देखील हा काय आहे, ही काय आहे, समसंख्या आहे. तर अठ्ठेचाळीसचा आपण अर्धा केला, काय झालं, चोवीस. परत चोवीसचा अर्धा करायचा आहे, काय झालं, बारा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे आता, बाराने शंभरने गुणलं, काय उत्तर आलं, बाराशे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे, बाराशे. पुढची तीन अंकी संख्या घेऊ. ही काय आहे, समसंख्या आहे, चारशे छप्पन्न. याचा काय करायचं आहे आपल्याला, अर्धा करायचा आहे. चारशे छप्पन्नचा अर्धा काय आलं, दोनशे अठ्ठावीस. अजून एकदा दोनशे अठ्ठावीसचा अर्धा काय आला, दोनशे अठ्ठावीसचा अर्धा एकशे चौदा. म्हणजे आपल्याला एकशे चौदाला शंभरने गुणलं म्हणजे काय झालं उत्तर, दोन शून्य ठेवून द्यायचे. काय उत्तर झालं. पुढची तीन अंकी समसंख्या आहे दोनशे अडुसष्ट. दोनशे अडुसष्ट आपल्याला काय करायचंय, अर्धा करायचंय. काय आलं, एकशे चौतीस. एकशे चौतीसच्या सेकंड, एकशे चौतीसच्या आणखी अर्धा करायचे, काय आलं, सदुसष्ट. सदुसष्ट गुणिले शंभर म्हणजे काय, सहा हजार सातशे उत्तर आले. आता आता जर विषम संख्या असेल तर कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे.
आता आपण विषम संख्येला पंचवीस ने कसा गुणाकार करायचा ते शिकणार आहोत. एकोणचाळीस हा ही विषम संख्या आहे, तर त्या त्यामध्ये आपण काय केला, एक मिळवला, किती झाले चाळीस. आता तुम्ही एक मिळवू शकता किंवा एक कमी पण करू शकता. मी एक मिळवला आहे चाळीस, चाळीसच्या अर्धा वीस, वीसच्या अर्धा दहा. तर आपल्याला दहाला काय करायचं आहे, शंभरने गुणायचं आहे. काय उत्तर आलं, हजार. आता हजार मधून आपल्याला काय आपल्याला काय करायचं आहे, पंचवीस वजा करायचे आहे. हजार मधून पंचवीस गेले, काय उत्तर आलं, नऊशे पंच्याहत्तर. म्हणजे एकोणचाळीस गुणिले पंचवीस, त्याचे उत्तर काय आलं आहे, नऊशे पंच्याहत्तर. आणखी एक एक्झाम्पल घेऊ. पुढची विषम संख्या आहे सत्तावीस गुणिले पंचवीस. आता सत्तावीस मध्ये काय करायचं आहे, एक मिळवायचं आहे. काय झालं, अठ्ठावीस. अठ्ठावीसच्या अर्धा चौदा, चौदाच्या अर्धा सात. सातला काय करायचं, शंभरने गुणायचं आहे. काय आलं, सातशे. सातशे मधून काय करायचं मग आपण पंचवीसने वजा करायचं आहे. सातशे मधून पंचवीस गेले सहाशे पंच्याहत्तर, म्हणजे सत्तावीस गुणिले पंचवीस, उत्तर काय आलं आपलं सहाशे पंच्याहत्तर. पुढची विषम संख्या आहे पाचशे त्र्याऐंशी. पाचशे त्र्याऐंशी मध्ये मी एक मिळवला, किती झाले पाचशे पाचशे चौऱ्याऐंशी. पाचशे चौऱ्याऐंशीच्या आपल्याला अर्धा करायचा आहे दोनशे ब्याण्णव. दोनशे ब्याण्णवच्या अर्धा अर्धा केला आपण एकशे शेहेचाळीस. एकशे शेहेचाळीसला काय करायचं आहे, शंभरने गुणायचं आहे. काय उत्तर आलं, चौदा हजार सहाशे. या चौदा हजार सहाशे मधून आपल्याला काय करा कमी करायला लावलंय पंचवीस. पंचवीस वजा करायचा आहे.